राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार. राज्याच्या इतिहासात या तारखेची नोंद सुवर्ण अक्षरांनी ठरणार. एकनाथ शिंदेंना जोरदार धक्का बसणार. नवीन पक्ष, नवीन चिन्ह शिंदेंच्या वाट्याला, तर उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा धनुष्यबाण आणि शिवसेना मिळण्याची दाट शक्यता. नेमकं काय झालंय? एकनाथ शिंदेंना कसा जोरदार धक्का बसलेला आहे? सुप्रीम कोर्टात कसं एकनाथ शिंदे यांची हार होणार आणि पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड राज्यात कसा चमकणार? एकनाथ शिंदे यांचं पुढं राजकारणात काय होणार हे सविस्तर आपण बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. दोन हजार बावीसमध्ये सर्व काही सुरळीत सुरू असताना एका रात्री महाराष्ट्राचं राजकारण हललं. ठाकरे सरकारमध्ये मंत्री असलेले एकनाथ शिंदे काही आमदारांसह गुवाहाटीला पळाले आणि सुरू झाला शिवसेनेतला सर्वात मोठा राजकीय भूकंप. त्यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून भाजपाच्या मदी मदतीने बाजूला केला आणि स्वतःचा एक वेगळा गट तयार केला. भाजपाच्या पाठिंब्याने स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा बनले आणि स्वतःची महत्त्वाकांक्षा त्यांनी पूर्ण केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आम्हीच खरी शिवसेना आहोत आणि आम्हीच बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जाणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसमध्ये काँग्रेससोबत जाऊन स्वतः मुख्यमंत्री झाले, हे चुकीचं आहे असं त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले होते. मात्र त्याच मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे स्वतः मंत्री होते हे मात्र विसरले आणि बाळासाहेबांचे विचार म्हणत त्यांनी अनेक ठिकाणी अभद्र युत्यासुद्धा केल्या होत्या. परंतु उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाला टार्गेट करून त्यांनी स्वतःसाठी मुख्यमंत्रीपद भाजपकडून मागून घेतलं. परंतु त्यानंतर जो संघर्ष सुरू झाला ती खरी शिवसेना कोणाची म्हणत अनेक सुनावण्या झाल्या. निवडणूक आयोगाने आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष यांनी काहीही न बघता शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं. निवडणूक आयोग हे फक्त चिन्ह देऊ शकते, परंतु जे शिवसेना हे नाव आहे ते त्यांचा संस्थापक मूळ यांनीच ठरवलं होतं. मात्र निवडणूक आयोगाने सुद्धा काहीही न बघता शिवसेना नावासहित धनुष्यबाण सुद्धा शिंदेंना देऊन टाकला होता. त्यावेळी महाराष्ट्रावर जी काही बातमी आणि येत होती आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जो अन्याय झाला होता त्यातून महाराष्ट्राच्या संबंध कानाकोपऱ्यात चर्चा होती की उद्धव ठाकरेंवरती निवडणूक आयोगाने हा अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय चुकीचा आहे. परंतु त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात असेल किंवा इतर ठिकाणी ज्या काही याचिका दिल्या त्या याचिका एक ते दीड वर्षसुद्धा काहीच झालं नाही आणि शिंदेंमध्ये त्यांच्याकडे अनेकांचा लोंढा गेला.
आणि अनेक आमदार खासदार हे त्यांच्यासोबत गेले. परंतु प्रत्येक जनसामान्यातील माणसांनासुद्धा माहीत आहे की खरी शिवसेना कोणाची. आणि एक ते दीड वर्षानंतर गेल्या महिन्यात एक सुनावणी झाली, त्यामध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की लवकरच याचा अंतिम निकाल येईल. ठाकरेंच्या वकिलांनी सुद्धा सांगितलं की जो काही निर्णय असेल तो लवकर द्या, उशिरा आलेला जो निर्णय आहे तो अन्यायच होतो, त्यामुळे लवकरात लवकर हो किंवा नाही असा निर्णय सुप्रीम कोर्टाने द्यावा, कारण दीड ते दोन वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला आहे आणि देशातली सर्वात राजकीय भूकंप असणारी ही महत्त्वाची जी सुनावणी आहे ती लवकर घ्यावी अशी मागणी कपिल सिब्बल यांनी केली होती. त्यानंतर ती शेवटची सुनावणी झाली आणि त्यानंतर महत्त्वाची तारीख दिली म्हणजे बारा नोव्हेंबर. आजपासून बारा नोव्हेंबर ही महाराष्ट्राच्या राजकारणात सुवर्ण अक्षरात लिहिणारी ही जी काही तारीख आहे त्या तारखेला नेमकं काय होणार, परंतु त्या अगोदर भाजपा आणि शिंदे गटात वाढलेलं अंतरसुद्धा सर्वांनाच माहीत आहे. भाजपने शिंदे गटाला सुरुवातीला साथ दिली आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष खिळखिळा केला, परंतु आता शिंदेंची गरज भाजपाला सुद्धा नाही. एकनाथ शिंदे यांचा गट स्वतःच्या पक्षात विलिनीकरणाची तयारी भाजपा स्वतः करत असताना शतप्रतिशत भाजपाच असणार, भाजपाला कोणत्याही कुबड्यांची गरज नाही असं अमित शहा यांनी अगोदरच सांगितलं होतं. त्यामुळे शिंदे गटाचा अंत हा जवळ आलेला आहे आणि राजकीय अंत जवळ आल्याने आता एकनाथ शिंदे यांचं जे राजकीय अस्तित्व आहे ते भाजपाच्याच हातात आहे. त्यामुळे एकतर भाजपामध्ये विलीन व्हावं असं भाजपाच्या नेत्यांनी दिल्लीतून आदेश दिलेला आहे. त्यामुळे दिल्लीचे जे निर्णय होतात ते शिंदे गटाला आता भाजपामध्येच विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आता भाजपाने डोक्यावर हात काढल्याने शिंदे गट हा एकाकी झालेला आहे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार शिवसेना पक्ष घेऊन एकनाथ शिंदे जरी राज्याच्या राजकारणात असले तरी न्यायालयीन लढाईत मात्र ते कमजोर झालेले आहेत आणि ते ठाकरेंच्या विचारधारेपासून दूर गेले आहेत. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्याकडे कार्यकर्त्यांचा, जनतेचा आणि तळागाळातील संघटनांचा पाठिंबा आहे. बारा नोव्हेंबर जशी तारीख जवळ येत आहे तसं शिंदे गटात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक आमदारांनी, मंत्र्यांनी दिल्ली आणि मुंबई दोन्हीकडे चकरा मारायला सुरुवात केलेली आहे. काही आमदारांनी तर भाजपकडे तक्रार केली आहे की आमचं भविष्य अंधारात आहे. भाजप मात्र या सर्व गोष्टी शांततेत बघत आहे. राजकीय निरीक्षक सांगतात की निकाल ठाकरेंच्या बाजूने गेला तर शिंदे गट तुटणार आणि अनेक आमदार पुन्हा मातोश्रीवर येणार. बारा नोव्हेंबरचा निकाल जसा जसा जवळ येतोय तसं मातोश्रीवर साजरी करण्याची ही दिवाळीच होणार आहे. अनेक ठिकाणांपासून सच्चा शिवसैनिक हा ठाकरेंचाच आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच खरे बाळासाहेबांचे वारसदार आहे असं सांगितलं जातंय. या सगळ्या राजकीय गदारोळीत ठाकरे कुटुंब हे एकत्र आल्याने पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचं राजकारण आता जवळजवळ संपल्याच्या दृष्टीनेच बघितलं जात आहे. त्यामुळे शिंदे गटाचं भविष्य हे अंधारात आहे. त्यांना नवीन पक्ष आणि चिन्ह घ्यावं लागेल. सत्तेत राहणं कठीण होईल, कारण भाजपही मागे सरकलेला आहे. अनेक मंत्री पदावर असलेले लोक पद गमावण्याच्या भीतीत आहेत आणि पुन्हा एकदा ते ठाकरेंच्या सोबत किंवा भाजपाच्या सोबत जातील.
त्यामुळे अनेक आमदारांनी आपला बॅकअप प्लॅनसुद्धा तयार केलेला आहे. त्यामुळे बारा नोव्हेंबरला सकाळी सुप्रीम कोर्टात काय होणार याकडे लक्ष लागलेलं असताना अनेक ज्येष्ठ वकील यांनी सुद्धा सांगितलं आहे की ही शेवटची सुनावणी होऊन अंतिम निकालसुद्धा त्याच दिवशी लागेल आणि उद्धव ठाकरेंना त्यांचं शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे मिळणार यात काही शंका नाही. परंतु शिंदेंना हा सर्वात मोठा धक्का असू शकतो, कारण त्यांचं राजकारण हे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नावावर आहे. ते नवीन पक्ष काढून कधीही राजकारण करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे तसा ठाकरे ब्रँड नाही. कारण ठाकरे ब्रँड हा बाळासाहेबांनी सगळीकडे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात पोचवलेला होता. परंतु शिंदे हे ते काहीच करू शकत नाही. त्यामुळे त्यांना नवीन पक्ष चिन्ह जर दिलं तर ते मुंबई ठाण्यामध्ये एक नगरसेवकसुद्धा निवडून आणू शकत नाही, हेही तितकंच सत्य आहे. त्यामुळे आता सत्ता येते जाते, परंतु जो ठाकरे नावाने प्रत्येक शिवसैनिक जोडलेला होता तो पुन्हा एकदा ठाकरेंच्या सोबत येईल आणि शिंदेंना कोणीच मानणार नाही, कारण त्यांच्याकडे ना पक्ष असणार ना चिन्ह असणार. त्यामुळे त्या काळात आता जे काही राजकारण आहे ते एकनाथ शिंदेंना जसं जसं राजकीय अंताजवळच घेऊन जात आहे. त्यामुळे भाजपसुद्धा आता दोन दिवसापूर्वी शहांनी जसं सांगितलं की सगळीकडे भाजपाच होणार, याचा अर्थ एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि अजित पवार यांचा पक्ष लवकरच भाजपामध्ये विलीन होणार आणि भाजपा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष होणार. त्यामुळे दोन ठाकरे बंधू जसे एकत्र आले आहेत तसे आता भाजपा दोन्ही त्यांच्या या युतीतल्या पक्षांना एकत्र घेऊन स्वतः मोठं बनणार आणि ठाकरेंविरोधात लढणार. त्यामुळे आता येणाऱ्या बारा तारखेला जसं उद्धव ठाकरेंना त्यांचा पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण मिळेल, तसंच शिंदेंना सुद्धा नवीन पक्ष आणि चिन्ह मिळेल. त्यामुळे शिंदेंचं राजकारण हे संपल्यात जमा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे की शिंदेंची? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.